phaltan Chaufer, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
नमस्कार, phaltan चौफेरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. विडणी तालुका फलटण गावात ऊसाच्या शेतामध्ये एका महिलेचा निर्घृण खून करण्यात आला असून या ठिकाणी आढळून आलेल्या वस्तूवरून अघोरी घटना घडल्याचे प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. मात्र या घटनेने संपूर्ण फलटण तालुक्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत अधिक माहिती अशी: विडणी येथील 25 फाटानजीक शिवाजी महाराज मठाच्या पश्चिमेच्या बाजूस गावातीलच डॉक्टर प्रदीप जाधव यांच्या ऊसाच्या शेतात आज डॉक्टर प्रदीप जाधव शेतात गेले असता त्यांना या ठिकाणी दुर्गंधी आल्याने त्यांनी ऊसामध्ये जाऊन पाहिले असता या ठिकाणी जांभळ्या रंगाची साडी, पांढरा स्क्राप, चप्पल तसेच लिंबू नारळ, काळी बाहुली, हळदी कुंक, गुलाल, दहीभात तसेच या ठिकाणी अघोरी विधी केल्याचे त्यांचे लक्षात आले. त्या ठिकाणीच धारदार चाकू व सुरा यासारखे घातक हत्यारे आढळून आली. या महिलेचे मुंडन केलेले केस, रक्त व तेलाचे डागही दिसून आले. यावरून या महिलेचा नरबळी दिला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. घटनास्थळापासून सुमारे 500 मीटर अंतरावर याच महिलेची कवठी आढळून आली आहे. तर थोड्याच अंतरावर याच महिलेचा शरीराचा कमरेखालचा संपूर्ण भाग हिंस्र प्राण्यांनी खाल्लेला व सडलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून या ठिकाणी सातारा जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, फलटणचे उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस, पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांनी भेट देऊन पुढील तपास चालू केला आहे.